तर बघू शकता मित्रांनो, हे मशीन आहे आपलं JB INCUBATORSचं. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. आपण JB INCUBATORचं मशीन घेतलेलं आहे, तर मशीनची अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे कशा पद्धतीने मशीन आहे, आतमध्ये कसं असतं काय, हे एकवीस दिवस टोटल माहिती सांगणार आहे. पण आज आपण अनबॉक्सिंग करून दाखवतो तुम्हाला की त्याच्यामध्ये मशीन कसं आहे काय आहे, ही सगळी माहिती सांगतो. तर आता आपण अनबॉक्सिंग करू. तर बघू आतमध्ये काय आता खोललंय तर खरे. तर मित्रांनो बघू शकता जवळ येऊन, तर अशा पद्धतीने आपल्याला हे मशीन आलेलं आहे पूर्ण. कसं काय बघू शकता, मशीनची प्राइस वगैरे सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, सगळी माहिती आहे. आणि आपल्याला घरपोच आलेलं आहे, म्हणजे असं नाही की आपल्याला आणायला जायची गरज आहे वगैरे काय. तर ते आपण आता बाहेर काढू. तर बघू शकता मित्रांनो, हे मशीन आहे आपलं JB INCUBATORSचं. आपल्या घरापर्यंत हे मशीन आलंय. आपण ऑर्डर केल्यानंतर याच्यामध्ये आपण पक्षी ठेवू श-, अंडे ठेवू शकतो, शंभर अंडे ठेवू शकतो, एकशे दहा अंडे ठेवू शकतो आणि त्याच्यातून पक्षी काढू शकतो. तर हे बघू शकता असं आहे, यामध्ये याला वायर वगैरे सर्व दिलेली त्यांनी, तर पॅक करून आपल्याला घरपोच पोस्टाने भेटतं ते. आणि तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी पण करू शकता, ते काही अडचण नाही, कारण आपल्याला जर घ्यायचंच आहे म्हणल्यावर कॅश ऑन असेल किंवा आपण डायरेक्ट पे केले तरी चालून जाते, कारण मशीन घरपोच येत आहे म्हणल्यावर. बघू शकता ही वायर यासाठी लावायसाठी, चार्जिंग वरती लाईट लावायसाठी सिस्टमॅटिक आहे पूर्ण एकदम. तर आतमध्ये बघू शकता हे अशा पद्धतीनं पूर्ण बल्बची सिस्टीम पण आहे, पूर्ण पॅक करून दिले, कारण सांडलं नाही पाहिजे, पडलं नाही पाहिजे त्या हिशोबाने. बल्ब पण दिले त्यांनी, हे बघू शकता बल्ब पण आहे. त्याच्यानंतर इथं ठेवण्यासाठी आता बघू आपण इथून पुढं की कशा पद्धतीनं, हे फक्त अनबॉक्सिंग आहे, तर कशा पद्धतीनं असतं काय, तर हे बघू शकता हे बल्ब आहे, बल्ब लावायसाठी जागा वगैरे या सगळ्या गोष्टी. तर इथून पुढे मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे की कशा पद्धतीनं मशीन वर्क करतं, काम करतं आणि कशा पद्धतीनं त्याचा वापर करू शकतो आपण आणि कसं जास्तीत जास्त उत्पन्न कमवू शकतो अंडे ठेवून. आणि पक्षी समजा आपण अंडी ठेवायला दहा रुपयाचा अंडा असेल तर पक्षी विकताना तो चाळीस रुपयाला, तीस रुपयाला, पस्तीस रुपयाला विकतो. मग आपण एकवीस दिवस जर याच्यामध्ये सांभाळून जर आपल्याला शंभर अंडी असतील तर नव्वद अंडी जर चांगली निघली तर आपल्याला शंभर टक्के प्रॉफिट होऊ शकतं. त्याच्यामुळे ही मशीन आपण घेतलंय आणि याच्यातून आपण उत्पन्न कमवणार आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नंबर दिलाय, खाली नंबर दिलाय किंवा वरती बघू शकता इथे नंबर दिलाय, त्याच्यावर कॉल करा आणि मशीन घ्या, कारण व्यवसाय सुरू करायसाठी हे शंभर टक्के उपयोगी ठरणं आपल्याला.
तर हे याची पूर्ण माहिती आपल्याला युट्यूब चॅनलला भेटत राहणार आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. अडचण असेल काही तर मला कमेंट करा आणि इथून पुढची व्हिडिओ नक्की बघा. तर याची अनबॉक्सिंग झाली, इथून पुढची व्हिडिओ आपल्याला भेटेल. धन्यवाद.